मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला आपले जे काही पाल्य आहेत आणि जे शाळेमध्ये शिकत आहेत आणि शाळेमध्ये शिकत असताना जेव्हा आपण त्यांना शाळेमध्ये दाखल करतो त्यावेळेस अनवधानाने काही चुका आपल्याच्याने होतात. उदाहरणार्थ आपल्या आडनावामध्ये चूक होते, आपल्या जे काही जात असेल ते जात टाकत असताना चूक होते किंवा जन्म दिनांकामध्ये चूक होते. बघा, ह्या सगळ्यात म्हणजे महत्वाच्या गोष्टी आहेत, कारण ही काय एकदा जर चूक झाली तर त्या विद्यार्थ्याला आयुष्यभर त्या चुकीचे परिणाम भोगावे लागतात, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे कुठलेही जे पालक असतील त्या पालकांनी आपल्या पाल्यांच्या या चुकांकडे दुर्लक्ष करू नये, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. कारण आता तुम्ही जर बघितलं तर कोकण विभागामध्ये 15 जून पासून शाळा होतात आणि विदर्भामध्ये जवळपास 29 जून पासून शाळा सुरू होतात. मग ह्या शाळा सुरू झाल्यानंतर आपली लगबग सुरू होते. आपण बरेचसे सर्टिफिकेट जमा करतो आणि आपल्या पाल्याला पुढच्या वर्गामध्ये दाखल करतो. पण दाखल करीत असताना जर काही चुका झाल्या असतील, सर्वात अगोदर म्हणजे आपण जेव्हा पहिल्या वर्गामध्ये किंवा नर्सरीमध्ये त्याला आपण जेव्हा दाखल केलं तेव्हा जर त्याच्या जन्मतारीखेमध्ये 1 नंबर जन्मतारीख, 2 नंबर त्याचं आपलं आडनाव किंवा नाव, 3 नंबर त्याच्या जातीमध्ये, या तिन्ही गोष्टी विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाच्या आहेत शिक्षण घेत असताना. आणि याचा बदल आपल्याला तेव्हाच करायचा असतो, वेळेवरच त्या गोष्टीचा जर आपण बदल केला तर आपल्याला पुढं फार काही कठीण जात नाही. पण आपलं कसं आहे, जेव्हा तहान लागते तेव्हा आपण विहीर खोदायचे प्रयत्न करतो, त्यामुळे आपल्याला आपली तहान तर भागणारच नाही पण विहीर पण खोदल्या जाणार नाही. म्हणून आपण अशा ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टी आपण वेळेतच दुरुस्त केल्या पाहिजेत. आणि ती दुरुस्त करण्याची पद्धत फार सोपी आहे. शालेय स्तरावर जे काही आपलं शालेय स्तर आहे त्या स्तरावरच ते होते. कारण एक शाळेमध्ये काय असते माहिती आहे का, जेव्हा आपण आपल्या पाल्याला दाखल करतो तेव्हा त्याची नोंद होते आणि ते नोंद कुठे होत असते तर सर्वसाधारण नोंद वहीत होत असते. त्यालाच आपण जनरल रजिस्टर म्हणतो. शाळेमध्ये हा फार महत्वाचा भाग आहे ज्याला जनरल रजिस्टर असं म्हणतात.
आणि या जनरल रजिस्टर मधली माहिती बघूनच TC तयार केला जाते, म्हणजे त्याचा शाळा सोडल्याचा दाखला मित्र तयार होते. मग जनरल रजिस्टर मध्ये जशी माहिती असेल तीच माहिती शाळा सोडल्याच्या दाखल्यावर सुद्धा नमूद केल्या जाते. हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग जनरल रजिस्टर मध्ये जर आपल्या पाल्याची चुकीची नोंद झाली असेल तर त्याला TC सुद्धा चुकीची मिळेल. तिथं तुम्ही कितीही विनंती अर्ज त्या मुख्याध्यापकाच्या नावाने केले तरीही ते तुम्हाला बदलून मिळत नाही, कारण ते जनरल रजिस्टर आणि जनरल रजिस्टर ही मागच्या आलेल्या TC वरून बनवल्या जाते, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. मग अशा वेळेस आपण हे जर दुरुस्ती करायची असेल तर त्याच्यासाठी कोणती प्रोसेस, कोणती पद्धत आपण अवलंबली पाहिजे हे मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपण या बाबतीत वेळीच दक्ष राहा आणि ह्या जर बाबी जर चुकल्या असतील तर ह्या ताबडतोब या व्हिडिओचा आधार घेऊन आपण दुरुस्त करून घेऊ शकता. फार काही असं हे कठीण नाही. चला तर मग मी आता फार काही वेळ आपला घेत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला ही माहिती जाणून घेण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण व्हिडिओची जे काही टाइम आहे तो जास्त म्हणजे मिनिटाचा हा व्हिडिओ होणार आहे, कारण ही माहितीच तेवढी महत्वाची आहे. मला आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जरूर लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे शालेय व्यवस्थापनाच्या बाबतीत किंवा शालेय स्तरावरचे जे काही व्हिडिओ आहेत ते आपण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे पाहण्यासाठी उपलब्ध होऊ शकतात. तर बघा, सर्वसाधारण नोंदवहीतील जनरल रजिस्टर असं म्हणतो आपण, हे शाळा स्तरावर असते. नोंदवलेली जन्म दिनांक, नाव, आडनाव, जात इत्यादी बदल किंवा दुरुस्तीबाबत, याच्यामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचा असेल किंवा दुरुस्ती करायची असेल, चुकलेलं असेल आपलं आडनाव काहीतरी त्याच्यामध्ये काना मात्रा उकार हे जर चुकलेलं असतील तर त्याला आपण वेळीच मित्र हो दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची आपण चाल ढकल करायची नाही, हे लक्षात घ्या. नाहीतर आपल्या पाल्याला एखादी जेव्हा नोकरी मिळते त्यावेळेस अनंत अडचणीला सामोरं जावं लागते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. बघा, त्यासाठी त्यांनी एक नियम सांगितला आहे. माध्यमिक शाळा संहिता नियम 26.4 नुसार सर्वसाधारण नोंदवहीतील म्हणजेच जनरल रजिस्टर नोंदवलेली जन्मदिनांक, नाव, आडनाव, जात, पोटजात इत्यादी बद्दल किंवा दुरुस्ती करण्याबाबत शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्याकडून किंवा त्याच्या वतीने पालकाकडून आलेल्या अर्जाचा विचार करण्यात येईल. जेव्हा तो शाळेमध्ये शिकते त्याच वेळेस तुम्ही असा अर्ज करायला पाहिजे संबंधित मुख्याध्यापकाच्या नावाने. ज्या विद्यार्थ्याने शाळा सोडली आहे त्याच्या किंवा त्याच्या वतीने केलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. त्याने काय एकदा जर शाळा सोडली तर मग हे शालेय स्तरावर दुरुस्त होत नाही, परंतु तो जर शिकत असेल तर याच्यामध्ये जरूर आपल्याला बदल करून घेता येते. तर सर्वप्रथम आपल्याला जर जन्म दिनांक जर आपल्याच्या चुकीचा टाकला असेल तर तो जन्म दिनांक कसा दुरुस्त करायचा त्या बाबतीत आपल्याला सर्वात अगोदर जाणून घ्यायचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, जन्म दिनांकात बदल करण्याबाबत खालील कागदपत्राची आवश्यकता आहे. जर तुम्हाला तुमच्या पाल्याचा जन्म दिनांकामध्ये बदल करायचा असेल किंवा त्याच्यामध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला त्या संबंधित काही कागदपत्र अर्जासोबत जोडावी लागतात. मग हे कागदपत्र कोणते आहेत ते आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, कारण जन्म दिनांक म्हटलं म्हणजे सगळ्यात महत्वाचं नोंद आहे त्या जनरल रजिस्टर मधली. जन्म दिनांक चुकायला नको, जर चुकला तर तो ताबडतोब आपण दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. बघा, माध्यमिक शाळा संहितामधील नमुना 2 विहित नमुन्यातील अर्ज, हा अर्ज सुद्धा मी नंतर दाखवतो अर्ज कसा करायचा, त्याचं एक प्रारूप त्यांनी तिथं दिलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला इथं बघायचं आहे आणि त्या प्रारूपामध्येच तुम्ही तो अर्ज करायला पाहिजे. माध्यमिक शाळा संहितामधील नमुना 2 विहित नमुन्यातील अर्ज मुख्याध्यापक यांनी स्पष्ट शिफारस करावी, त्याच्यावर मुख्याध्यापकांनी शिफारस करायला पाहिजे त्या अर्जावर. 2 आहे जन्म नोंद वहीतील प्रमाणित उतारा. जे काही जन्म नोंद वही या जन्मवृत्तीची आपण नोंद करतो ज्या स्तरावर तुम्ही केली असेल त्याचा जो प्रमाणित उतारा आहे तो तुमच्या सोबत असायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही जर लस टोचणी प्रमाणपत्राची प्रत सोबत जोडायला पाहिजे. जर लस तुम्ही टोचून घेतल्या असतील त्या बालकाला त्यावेळेस तर त्याचं जे प्रमाणपत्र मिळते त्याच्यावर सुद्धा डेट ऑफ बर्थ असतात, ते सुद्धा तिथं जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर ख्रिश्चनांच्या बाबतीत बाप्तिस्मा प्रमाणपत्राची प्रत ते जोडायला आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या खऱ्या जन्मतारखेबाबत वृत्ताधिकारी दंडाधिकाऱ्यासमोर विद्यार्थ्यांच्या आई-वडिलांनी किंवा पालकांनी केलेले शपथपत्र, याला ॲफिडेविट असं म्हणतो, ते ॲफिडेविट सुद्धा आपल्याला जन्मतारखेच्या बाबतीतलं इथं जोडावं लागते. नोंदवहीतील उतारा जनरल रजिस्टर प्रमाणित प्रत हे सुद्धा तिथं जोडायला पाहिजे. मग आता हा अर्ज कसा करायचा, हे तर झाले डॉक्युमेंट्स 1 2 3 4 5 6 डॉक्युमेंट्स तुमच्याकडे जन्म तारखेमध्ये जर बदल करायचा असेल तर आवश्यक आहेत. कारण इथं दिलेलं आहे त्यांनी जन्म दिनांक बदल करण्याबाबत खालील कागदपत्राची आवश्यकता आहे. तर इथं मी हे 6 कागदपत्र दिलेले आहेत, याची आपल्याला आवश्यकता आहे. मग आता याच्यासोबत हा जो माध्यमिक शाळा संहितामधील नमुना 2 विहित नमुन्यातील अर्ज कसा असतो तो आता आपल्याला बघायचा आहे. बघा हा अर्ज आहे तो. नमुना क्रमांक 1, वर्णलेखातील किंवा आकड्यातील दुरुस्तीसह जन्म तारखेत बदल करण्याकरिता अर्ज. वर्णलेखातली असो की आकड्यातली असो जन्मतारीख जर तुम्हाला बदलायची असेल तर त्याच्यासाठी हा अर्ज इथं दिलेला आहे. हे अर्जाचं स्वरूप आहे. या स्वरूपामध्ये आपण लेखी अर्ज त्या विद्यार्थ्याने किंवा त्या त्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी करायला पाहिजे. अर्जदाराचे पालकाचे नाव व पत्ता इथे लिहायचं. म्हणजे जे काही पालक अर्जदार आहेत त्यांनी त्यांचं नाव आणि त्यांचा पूर्ण पत्ता इथे लिहायला पाहिजे. अर्जाची तारीख इथे लिहायची, कोणत्या तारखेला तुम्ही अर्ज करून राहिले. ज्या विद्यार्थ्याच्या जन्मतारखेत बदल करायचा आहे त्याचे तिचे संपूर्ण नाव इथे लिहायचं आहे आपल्याला. ज्याच्या जन्मतारखेमध्ये बदल करायचा आहे त्या पाल्याचं नाव इथं पूर्ण लिहायला पाहिजे. त्यानंतर शाळेचे नाव व ज्या इयत्तेत विद्यार्थी शिकत आहे ती इयत्ता, कोणत्या शाळेत तो शिकतो त्या शाळेचं नाव इथं द्यायला पाहिजे. कोणत्या वर्गात तो शिकतो त्या वर्गामध्ये जो शिकतो तो वर्ग इथं त्या संबंधित पालकांनी नमूद करायला पाहिजे. कशासाठी? तर जन्मतारखेमध्ये आपल्याला जर बदल करायचा असेल तर. पुढे बघा, त्यानंतर विद्यार्थ्याचे अर्जदाराशी नाते. जो काही विद्यार्थी आहे त्याच्या अर्जदारासोबत काय नातं आहे, जर मुलगा असेल, मुलगा मुलगी काय असेल ते स्पष्ट इथं आपण नमूद करायला पाहिजे. पूर्वीच्या शाळेने दिलेल्या शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्रातील सध्याच्या सर्वसाधारण नोंदवहीतील शेवटी ज्या शाळेत विद्यार्थी जात होता त्या शाळेच्या शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्रात नोंदवलेली जन्मतारीख. म्हणजे समजा तुम्ही अगोदर कुठून तरी टीसी काढली आणि दुसऱ्या शाळेत त्याला तुम्ही टाकलेला आहे, हे जर असेल तुमच्याकडे तर त्या टीसी मध्ये तुमची जी नोंदवलेली जन्मतारीख आहे ती नोंदवलेली जन्मतारीख तुम्ही इथं लिहायला पाहिजे. अर्ज ज्या बदलाकरिता केला आहे तो बदल केल्यानंतरची जन्मतारीख, म्हणजे ज्या बदलासाठी तुम्ही अर्ज करता ते त्याची जी ओरिजिनल जे काही खरी जन्मतारीख आहे ते जन्मतारीख इथं आपण टाकायला पाहिजे. त्यानंतर पहिल्या प्रवेशाच्या वेळी सादर केलेल्या वयाच्या मूळ प्रमाणपत्रात नोंदवलेली तारीख, म्हणजे जेव्हा तुम्ही त्याचा पहिल्या वर्गामध्ये म्हणा किंवा नर्सरीमध्ये प्रवेश घेतला असेल आणि तो प्रवेश घेण्यासाठी त्याच्या जन्मतारखेचा जो पुरावा तुम्ही जोडलेला आहे तो पुरावा सुद्धा इथं आपल्याला म्हणजे त्या पुराव्यामध्ये जे जन्मतारीख होती ती जन्मतारीख सुद्धा इथं आपल्याला नोंदवावी लागते, म्हणजे इथं लिहावी लागते. म्हणजे पहिल्या प्रवेशाच्या वेळी सादर केलेल्या वयाच्या मूळ प्रमाणपत्रात नोंदवलेली तारीख, म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवातीला प्रवेश घेतला तेव्हा तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट असते, त्या बर्थ सर्टिफिकेट मध्ये जे जन्मतारीख होती ती जन्मतारीख तुम्हाला इथं नोंदवावी लागते. वयाच्या प्रमाणपत्रावर वडिलांनी सही केली होती काय, नसल्यास कोणी सही केली होती. जे काही वयाचं प्रमाणपत्र घेतलं तुम्ही त्यावेळेस त्याच्यावर वडिलांनी सही केली होती काय, जर वडिलांनी जर ते प्रमाणपत्र घेतलं नसेल तर मग कोणी घेतलं होतं, त्यांनी त्याच्यावर सही केली होती काय. वयाच्या प्रमाणपत्रामध्ये चुकीची तारीख कशी नोंदवली गेली. आता ते जे वयाचं प्रमाणपत्र आहे त्याच्यामध्ये चुकीची तारीख कशी नोंदवली गेली, म्हणजे कोणामुळे नोंदवली गेली, तुम्ही व्यवस्थित सांगितली पण संबंधित अधिकाऱ्यांनी जर ते चुकीची नोंदवली असेल तर तसं तुम्ही तिथं सविस्तर लिहायला पाहिजे. त्यानंतर नोंदवण्यात आलेली जन्मतारीख चुकीची आहे हे अर्जदाराच्या कशा लक्षात आलं, म्हणजे त्या टीसीवर म्हणजे त्या जनरल रजिस्टरमध्ये नोंदवलेली जी काही जन्मतारीख आहे ती चुकीची आहे हे तुमच्या कसं लक्षात आलं, त्याचं इथं तुम्हाला स्पष्टीकरण द्यावं लागते. विद्यार्थ्याच्या आईला झालेला हयात व मृत मुला मुलींच्या पूर्ण नाव व जन्मतारीख, म्हणजे जे काही विद्यार्थी आहे त्याच्या आईला जे काही हे झालंय, मुलं किंवा मुली जे काही हयात आहेत किंवा ते मृत झालेले आहेत त्यांचे पूर्ण नाव आणि त्यांची जन्मतारीख इथं आपल्याला नोंदवावी लागते. त्यानंतर अर्जदाराची सही इथं करायची. त्यानंतर विद्यार्थी ज्या शाळेत शिकत आहे त्या शाळेच्या प्रमुखाचा अभिप्राय व शिफारस. मग आता हे जेव्हा आपण ज्या शाळेत विद्यार्थी शिकतोय त्या मुख्याध्यापकाकडे आपण हे घेऊन जाऊ आणि इथं त्यांना त्यांचा अभिप्राय नोंदवायचा आणि त्यांची शिफारस त्यांना इथं नोंदवायची आहे. ती नोंदवल्यानंतर तिथं खाली आपण ठिकाण लिहायचं, दिनांक लिहायचं, शाळा प्रमुखाची सही व शिक्का मारायचा. म्हणजे संबंधित जे काही शाळा प्रमुख आहेत त्यांनी इथं सही आणि शिक्का मारून हा अर्ज तयार होणार आहे. तर अशा प्रकारे जर एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या जन्मतारखेमध्ये काही बदल करायचा असेल तर हा जो अर्जाचा नमुना आहे हा अर्जाचा नमुना संबंधित जे काही मुख्याध्यापक आहे ते भरतील. भरल्यानंतर त्याच्यावर त्यांची शिफारस येईल, ते सही आणि शिक्का देतील आणि हे सर्व आणि वरील कागदपत्र तुम्हाला त्याला सर्व अटॅच करून त्या आपल्या पाल्याच्या जन्मतारखेमध्ये आपल्याला बदल करून घेता येतो, हे लक्षात घ्या. मग ती जन्मतारीख समजा आकड्यामध्ये असो की अक्षरामध्ये असो, एखाद्याची काय होते माहितीये का, आकड्यामध्ये जन्मतारीख करेक्ट असते पण त्याची जन्मतारीख ही अक्षरामध्ये चुकीची असते. मग अशा वेळेस आणखी याच्यामध्ये प्रॉब्लेम येतात, म्हणजे काहीतरी पुढे त्याला समस्या निर्माण होते. जेव्हा कुठल्या तरी इंटरव्ह्यू साठी जातो, म्हणजे भरती प्रक्रियेमध्ये तो सहभागी होतो, तेव्हा त्याच्या टीसीवर जर अशा प्रकारच्या जर चुका असल्या तर याला मेजर चुका अशा म्हणतात, याला मायनर चुका नाही म्हणतात. तर मेजर चूक आपल्या पाल्याच्या टीसीवर राहायला नको, याची आपण सर्वांनी मित्र काळजी घ्यायला पाहिजे. तर एवढ्यासाठीच मी हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. जरूर आपल्याला या व्हिडिओचा उपयोग आपल्या जर पाल्याची जन्मतारीख जर चुकलेली असेल तर त्या जन्मतारीखमध्ये आपल्याला बदल करता येतो. त्यासाठी आपण या अर्जाचा आधार आणि मी वर दिलेले जे काही तुम्हाला सांगितलेले आहेत सर्टिफिकेट, 6 सर्टिफिकेट त्याच्यासोबत आपण जर अटॅच केले तर आपल्या पाल्याच्या जन्मतारखेमध्ये आपल्याला जरूर मित्र हो बदल करून घेता येतो, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. तर मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन्सद्वारे तुम्हाला उपलब्ध होतील. त्यानंतर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्या नावामध्ये किंवा त्याच्या जातीमध्ये जर बदल करायचा असेल विद्यार्थ्याच्या किंवा जो काही आपला पाल्य असेल त्याच्या, तर त्या बाबतीत आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आणखी पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत मित्र. ठीक आहे, मी आता इथं आजच्या या चर्चेला आपल्या पुन्हा विराम देतो. धन्यवाद. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. ओके.